प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. आता सांगता सभा आमची चालू होईल. गेले पंधरा दिवस आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आमचे सर्व सहकारी पक्ष, सर्वांनी अत्यंत मेहनत घेऊन जीव लावून या ठिकाणी प्रचार केलेला आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये केलेली विकास कामं असतील, लोकांच्या सोडवलेल्या समस्या असतील, ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या सर्व सहकाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन केलेलं आहे. आणि आता त्याची सांगता मोठ्या प्रमाणात सांगता सभा मोठी होणार आहे. त्यामध्ये आणखीन काही राहिलेले मुद्दे मी निश्चितपणे आता बोलणार आहे. इथं आज आपण बघू शकता की वडनेरचे आमचे सर्व सहकारी त्यांनी भारतीय जनता पक्षातून इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. काही त्यांच्या अडचणी होत्या त्या देखील दूर करून आणि त्याचबरोबर त्या भागामध्ये निळवंडे धरणाच्या कालव्याचं पाणी आणण्याचं काम हे मी महाविकास आघाडी सरकार असताना केलेल्या प्रयत्नामुळे आज तिथं पाणी देखील आलेलं आहे. म्हणजे मी भाषणात सविस्तर सांगेलच, पण तीन वेळेस शिवाजी कर्डिले यांनी फक्त पाणी आणण्याचं आश्वासन देण्यापलीकडे पुढे काही केलं नाही. मात्र पहिल्याच टर्ममध्ये आमदार होऊन आपण महाविकास आघाडी सरकारकडे पाठपुरावा केला आणि भरीव निधीची तरतूद झाल्यामुळे साडेबाराशे कोटी रुपये पैसे पडल्यामुळं या कालव्यांच्या कामाला गती आली. आणि आज आता वडनेरचे आमचे सहकारी आहेत, आता भविष्यामध्ये सगळे मोठमोठे बागायतदार त्या ठिकाणी होणार आहेत. आणि या या भागातल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुलणं हीच माझ्या दृष्टीने समाधानाची बाब आहे.
दादा कधी नवे?
नाही, हे बघा, शेवटी ही निवडणूक आहे, ही आपल्या पोटा पाण्याची निवडणूक आहे. उद्या जे सरकार सत्तेवरती जाणार आहे ते शेतमालाला कसा भाव देणार आहे, ते दुधाला काय भाव देण्याची काय स्कीम राबवणार आहे, कर्जमाफी होणार आहे का, वीस दिवसा शेतकऱ्यांना वीज मिळणार आहे का, शेतीचे जे ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड होतात त्यासाठी काही नवीन स्कीम आणणार आहे का, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना जी भाजपच्या सरकारनं बंद पाडली ती योजना परत चालून ग्रामीण भागातल्या रस्त्यांचं जाळं विणणार आहेत का, शेतमालाला हमी भाव त्या ठिकाणी मिळणार आहे का, हे प्रश्न खरं महत्वाचे मुद्दे आहेत. आम्ही देखील धर्म तर आम्ही सर्वच जण धर्माचा आदर कोण करत नाही, सर्वजण आपापल्या धर्माचा आदर करतात, पूजा मनोभावे पूजा करतात, भक्ती करतात, पण तो आपला विषय. पण हा विषय इथं या विधानसभेचा निवडणूक मात्र आपल्या पोटा पाण्याचे सरकार जे भाजपचं आहे त्यांनी अक्षरशः ग्रामीण भागातल्या जनतेची लयलूट त्या ठिकाणी केलेली आहे. अडीच वर्षामध्ये कुठल्याही शेतमालाला भाव नाही. दूध दूध उत्पादक शेतकरी आमचा त्या त्याची देखील मोठी दुरावस्था या भाजपच्या सरकारनं केलेली आहे. अनेक मुद्दे मी आता भाषणामध्ये बोलेल, त्यामुळे त्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढली गेली पाहिजे. आणि हे विकासाच्या मुद्द्यामध्ये मी कुठेही कमी पडलेलो नाही. या राहुरी तालुक्यामध्ये, नगर तालुक्यामध्ये, पाथर्डी तालुक्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन विकासाची कामं, पाण्याची पाण्याची कामं, सर्वात महत्त्वाचा मुद्दा कुठला असेल तर तो पाण्याचा मुद्दा आहे. पाणी आणि वीज ह्या गोष्टी नसेल तर भविष्यामध्ये पुढे काहीच होऊ शकत नाही. आणि म्हणून हे जे जिव्हाळ्याचे मुद्दे आहेत, जे प्रपंचाशी निगडीत मुद्दे आहेत, त्यांना मी या पाच वर्षामध्ये योग्य न्याय द्यायचा प्रयत्न केला. आणि भविष्यामध्ये देखील या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये हे राहिलेले काही प्रकल्प असतील ते पूर्ण करून आमच्या या सर्व शेतकरी बांधव असतील, शेतीवरती अवलंबून असणारे आमचे सर्व कष्टकरी बांधव असतील, महिला असतील, त्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवण्याचं काम करण्याचा माझा प्रयत्न असतो.